असं आहे की पहिल्यांदा तर काँग्रेस पार्टीने या गोष्टीकरता माफी मागितली पाहिजे की अमित शहा यांचा अर्धवट व्हिडिओ ट्विट करून आणि त्याच्यावर त्यांनी संसदेचा वेळही खराब केला आणि आता जनतेचा वेळ देखील खराब करताय खरं म्हणजे संसदेमध्ये बोलत असताना ज्या प्रकारे माननीय मोदीजींनी काँग्रेस पक्षाला एक्सपोज केलं आणि प्रकारे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आणि भारतातल्या संविधानातल्या आरक्षणाला देखील नेहरूजींचा इंदिराजींचा आणि संपूर्ण गांधी घराण्याचा वारंवार विरोध राहिला आहे हे पूर्ण पुराव्या सहित ज्या वेळेस जगासमोर मोदीजींनी आणलं त्यामुळे काँग्रेस पार्टी अशा प्रकारे आता नाटक करण्याचं काम करते आहे खरं म्हणजे याच काँग्रेस पार्टीने कधीही भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना निवडून येऊ दिलं नाही जाणीवपूर्वक त्यांना पाडलं आणि एवढंच नाही तर अगदी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं ज्या ठिकाणी महापरिनिर्वाण झालं त्या इंदू मिल तिथे इंदू मिलच्या मिल जागेवर स्मारक व्हावं याकरता इतके वर्ष आंदोलन करावी लागली पण सुईच्या टोका एवढी जमीन देखील काँग्रेसच्या सरकारने दिली नाही पण मोदी प्रधानमंत्री झाल्यानंतर आणि मी मुख्यमंत्री झाल्यावर त्यांच्याकडे गेलो तीन दिवसामध्ये दोन हजार कोटी रुपयाची जमीन ही राज्य सरकारला दिली आणि आता त्या ठिकाणी स्मारक होत आहे लंडनमध्ये ज्या ठिकाणी बाबासाहेब शिकले त्या ठिकाणी हे घर लिलावात निघालं होतं काँग्रेसच्या सरकारकडे अनेक संघटनांनी मागणी केली की हे घर लिलावात जाऊ देऊ नका त्यांनी लक्ष दिलं नाही पुन्हा आमचं सरकार आल्यानंतर ते घर आम्ही घेतलं महू असो दीक्षाभूमी असो अलीपूर रोड असो प्रत्येक ठिकाणी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मृती जपण्याचं काम हे मोदी सरकारने आणि भाजपने केलेलं आहे काँग्रेसला फक्त त्यांचं नाव वापरायचं आहे आणि त्यांचं नाव वापरून राजकारण करायचं आहे मात्र कुठलाही सन्मान हा कधीही त्यांना काँग्रेसने दिलेला नाही भारतरत्न देखील काँग्रेसने दिलेलं नाही हे या ठिकाणी स्पष्टपणे सांगू इच्छित मला असं वाटत की महाराष्ट्र हा देशातल्या कुठल्याही राज्यापेक्षा सेफ राज्य आहे खरं म्हणजे प्रत्येक घटनेच इतकं राजकीयकरण हे शोभत नाही त्यांना केवळ राजकारण करायचं त्यांना जाती जातीमुळे विद्वेष तयार करायचं तेवढंच त्यांचं काम आपल्या इथे स्टँडिंग आदेश आहे त्यामुळे जी काही त्या ठिकाणी आडेवारी आली असेल त्या अंतिम आधारावर आपल्या स्टँडिंग आदेशाप्रमाणे पुढची काम होती पालकमंत्री अटक करा गुन्हा दाखल करा आणि बीडचं पालकमंत्री पद तुम्ही घ्यावं करा असं आहे की बीडचं पालकमंत्री पद कोणी घ्यायचं या संदर्भात अजितदादा मी आणि शिंदेसाहेब आम्ही ठरवू त्या संदर्भात ते कोणी घ्यावं कोणाला द्यावं हे आम्ही ठरवू पण कोणाचीही दादागिरी आम्ही चालू घेणार नाही तुम्ही पाहत आहात विस्टा न्यूज मराठी